राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहिली आहे. संसद भवनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज आदरांजली अर्पण केली.
संविधान बाबा ने दिया, स्वर हमें बाबा ने दिया, शिक्षा एकता और संघर्ष हमें सभी बाबा ने दिया. संविधान बाबा ने दिया, स्वर हमें बाबा ने दिया, शिक्षा एकता और संघर्ष हमें सभी बाबा ने दिया. कल तक तो हारे थे हम, अब तो निश्चित जीत है, मानवता और करुणा बिन अधूरा जीवन गीत है. कल तक तो हारे थे हम, अब तो निश्चित जीत.
राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलं आहे. समता आणि माणसांच्या सन्मानासाठी डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला अथक लढा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असं पंतप्रधानांनी म्हटलंय. डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला.